अमर रहेंगे, हमेशा जिंदा रहेंगे धर्मेंद्र अपने अभिनय के जरिए अपने चाहने वालों के दिलों में।
हिंदी न्यूज चॅनलवाले आहेत ना, एवढे नालायक आणि एवढे हरामखोर आहेत ना, म्हणजे यांना काहीच कळत नाही. देवाने यांना अक्कलच दिलेली नाहीये. म्हणजे आपण करतोय काय, सांगतोय काय, बोलतोय काय, यांना काही पडलेलं नाहीये. म्हणजे खोट्या बातम्या दिल्या ना, आपण किंग झालो, बादशाह झालो असं वाटतं त्यांना. म्हणजे TRPसाठी वाटेल ते करतील, वाटेल त्या बातम्या तुम्हाला पुरवतील. लोक ऐकतात, लोक बिंडोकसारखं सहन करून घेतात त्यांचं. आणि हे आपले आहेत, काय वाटेल ते दाखवा. हे असं काय बोलतो मित्रांनो, मी सांगतो. आणि काय केलं मित्रांनो, धर्मेंदरची यांची बातमी गेल्याची बातमी यांनी दिवसभर चालवली. अरे नंतर कळलं, सनी देओल आले, त्यांची मुलगी आली, हेमा मालिनी समोर आली आणि सांगितलं ही बातमी फेक आहे, ते ट्रीटमेंट करतात. अरे लाजा बाळगा रे तुम्हाला, त्यांच्या घरच्यांना त्रास झाला. काय वाटलं असेल त्या व्यक्तीला, काय वाटलं असेल त्यांच्या घरच्यांना, बाबा हे देशातली मीडिया आहे, हिंदी मीडिया खास करून ही आहे ना, ही नालायक आहे पहिल्यापासूनच, काही वाटेल ते दाखवते काही. म्हणजे काय वाटलं असेल त्या व्यक्तीला राव. तुम्ही आहे ना माफी मागितली पाहिजे त्यांची, घरी जाऊन पद्धतशीर माफी मागितली पाहिजे तुम्ही लोकांनी. तुम्ही एवढे नालायक आहेत ना, हरामखोर आहेत ना, तुम्ही माफी मागणारच नाही त्यांची. मग आम्हाला चांगलं माहिती आहे, जेवढे जेवढ्यांनी पोस्ट टाकले आहेत त्यांनी परत पोस्ट करून यांची माफी मागितली पाहिजे देओल कुटुंबाची.